पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगमध्ये आभाळ कोसळलेला आहे. अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे डोंगर खचलाय. अनेक रस्ते यामध्ये वाहून गेलेले आहेत. पाऊस आणि पुरामुळे 20 जणांचा मृत्यू झालाय. अनेक जण जखमी झालेले आहेत. पूर्व नेपाळला मुसळधार पावसाचा तडाखा बसलेला आहे. नेपाळमध्ये पावसामुळे 51 जणांचा बळी गेलाय. पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगसह पूर्व नेपाळच्या विविध भागांमध्ये रविवारी मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे भूस्खलन झालं आणि यामध्ये 71हून अधिक जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये दार्जिलिंगमधील 20 आणि नेपाळमधील 51 जणांचा समावेश आहे. आपण हे दृश्य पाहतोय. पूर्व नेपाळच्या विविध भागात शनिवारी रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भूस्खलन झालं आणि पुरामुळे 51हून अधिक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सशस्त्र पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. नेपाळच्या कोशी प्रांतामधील इलाम जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी तब्बल 40 जणांचा मृत्यू झालाय. तर रसवा जिल्ह्यातील लांगटांग संवर्धन क्षेत्रामध्ये नदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्यामुळे किमान 4 जण, तर इलाम 12 आणि त्याचबरोबर काठमांडू इथे असलेल्या पुरामध्ये प्रत्येकी एक एक जण बेपत्ता आहे.
Zee 24 Taas.